दीदी, मग तुम्ही हे सांगताय ते ऐकायला तर खूपच छान वाटतंय की एक चित्र बघायचं डोळ्यासमोर आणि मग तसं तसं होत जाणार. मग हे तर खूपच सोपं आहे.
हे सोपं त्यांना आहे जे आपल्या मुलांपासून डिटॅच आहेत.
अच्छा.
डिटॅच म्हणजे मन आणि बुद्धीने, की मुलगा आहे, मुलगी आहे, हे नेहमी चांगलंच करणार आहे आणि चांगलंच करतात ते, ही detachment आहे. तिथे तुम्ही त्यांना बांधत नाहीये आपल्या विचारांमध्ये, आपल्या संस्कारांमध्ये.
बरोबर. हो.
त्यांचे संस्कार जे आहेत तुम्ही ॲक्सेप्ट करतात ते.
हं, हं.
पण कधी कधी आपल्याला हेही लक्षात येतं की अरे ते संस्कार जे आहेत ना, ते संस्कार चा-, चांगले नाहीये, चुकीचे आहे, तरी तुम्ही त्यांना ॲक्सेप्ट करतात ते.
हं.
आणि आता त्या संस्कारांना परिवर्तन करायचं तर बोलून काहीच होत नाही. खूप प्रयत्न केला, मारहाण करून सुद्धा ते बदलत नाहीये.
हं. हं. हं, हं.
हां, मग आता आध्यात्मिक टच तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही आहे तसं स्वीकार करतात. स्वीकार तेच करू शकतील जे मन आणि बुद्धीने डिटॅच आहे, अर्थात त्यांच्यासाठी शुभभावना आहे.
घेऊया उंच भरारी.